ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. अंबड पोलिसांनी रेकॉर्डवरील गुन्हेगारासह अन्य दोघांना ताब्यात घेत त्यांच्याकडनं गावठी कट्ट्यासह दोन जिवंत काडतुसं तसेच अंमली पदार्थ हस्तगत केली आहेत. रेकॉर्डवरील गुन्हेगार तसेच मागील वर्षी MPDA कारवाई शिक्षा भोगून आलेला संशयित गौरव उमेश पाटील याच्यासह योगेश हिरालाल मोघे, विजय सुनील कुमावत हे तिघे संशयित पाथर्डी फाटा येथील उड्डाणपुलाखाली अंमली पदार्थ स्वतःच्या जवळ बाळगून विक्री करण्याच्या उद्देशानं येणार आहेत, अशी माहिती गुन्हे शोध पथकाचे अंमलदार नवनाथ काकड, सागर जाधव यांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांच्या पथकानं उड्डाणपुलाखाली सापळा रचून तिघेही संशयित यांना ताब्यात घेतलाय. यावेळी त्यांची अंगझडती घेतली असता सराईत गौरव पाटील याच्याकडे गावठी कट्टा तसेच दोन जिवंत काडतुसं मिळून आली आहेत. तसेच या तिघांकडे देखील 10 ग्रॅम MD हा अंमली पदार्थ मिळून आला. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यामध्ये तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे, जयंत शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार राहुल जगताप, सागर जाधव, नवनाथ काकड, समाधान शिंदे, घनश्याम भोये, संदीप भुरे, कुणाल राठोड, सचिन कारंजे, मयूर पवार, स्वप्नील जुंद्रे, अनिल गाडवे, तुषार माते आदींनी केली आहे. दरम्यान तिघेही संशयितांना न्यायालयामध्ये हजर केलं असता न्यायालयानं 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास संदेश पाडवी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
काल अंबड पोलीस स्टेशन येथे कार्यरत असलेले पोलीस कॉन्स्टेबल सागर जाधव, जे आता माझे शेजारी उभे आहेत, त्यांना खबर मिळाली की इथं अंबड पोलीस स्टेशन अंतर्गत काही जे आरोपी आहेत, सराईत गुन्हेगार गौरव पाटील त्याच्या दोन साथीदारासह MD विक्री करण्यासाठी हद्दीत येत आहे अशी खबर त्यांना मिळाली. त्या खबरेवरून अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे आणि अधिकारी कर्मचाऱ्यांनी तिथे सापळा लावला आणि त्यामध्ये गौरव उमेश पाटील वय 25 वर्ष, योगेश हिरालाल मोघे वय 30 वर्ष आणि विजय सुनील कुमावत वय 23 वर्ष अशा तिघांना अडवून त्यांची पंचासमक्ष झडती घेतली असता त्यांच्याकडे MD हे अंमली पदार्थ तसेच गौरव पाटील याच्याकडे एक फायर आर्म अग्निशस्त्र आणि 2 काडतूस मिळून आले. त्याच्यावरून त्यांना ताब्यात घेतलं आहे, त्यांना अरेस्ट केली, गुन्हा आपण दाखल केला आहे आणि पुढील तपास चालू आहे.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.